सातारा जिल्ह्यात संततधार सुरू असून जिल्ह्यामध्ये सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोयना धरणातून सातत्यानं पाणी सोडलं जात आहे, त्यामुळे नदी पात्रामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. ही परिस्थिती आहे कराडच्या प्रीतिसंगम घाटावरची. हे कृष्णामाई मंदिर आहे, जे कराडचं ग्रामदैवत आहे. त्या मंदिरामध्ये आता पाणी गेलेलं आहे. काल आम्ही तुम्हाला परिस्थिती दाखवली होती, ती ती खेळणी बुडल्याची, तिथपर्यंत पाणी होतं. आज रात्रीमध्ये हे एवढं पाणी वाढलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये संततधार सुरू आहे. प्रीतिसंगम घाटावरती ही जी मंदिरं आहेत, ही मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. आता हे पाणी अजूनही वाढत आहे, पाणी अजून थांबवलेलं नाहीये. 13 फुटावरती कोयना धरणाचे दरवाजे स्थिर आहेत, मात्र जिल्ह्यामध्ये सातत्याने पाऊस सुरू आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना, नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. अजूनही पावसाचा जोर तसाच राहिला तर ही परिस्थिती अजूनही बदलण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोलसह अभयकुमार देशमुख, thebestthink team, Karad.